Hello guys, welcome to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आम्ही आलो आहे इथं फोटोशूट करायला. बघू शकता माझ्या हातात आणि तिकडं नणंद बाई.
चला नंदन.
तर भेटू घरी गेल्यावर. तर बाय. लोकेशन बघा कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तो गाईज फायनली घरी आले आता. आणि बघू शकता घरात खूप राडा झालता, मग आवरून नव्हते गेले, खूप लेट झालं. आणि फोटोशूट मस्त झाले बघा. आणि मी यूट्यूबवर इंस्टावर अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा आणि कमेंट करा कसे आहेत, कमेंट करा. आणि आताचे वाजले 5 वाजलेत आता. आम्ही 3 वाजता गेलो तर आम्हाला 3 तास लागले बघा. आणि घरात खूप राडा आहे, मला दाखवते. बाहेरचं वातावरण खूप वारं होतं आणि वाऱ्यामुळे जास्त फोटोशूट झाले नाही काही. यार पाणी सांडलं, बघू शकतो राडा बघा, पाणी सांडलं. आता मला खूप काम आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे. मेकअप खूप झालं तर खूप काळी झाले. इथं मस्त सनसेट वगैरे, सनसेट आहे. आणि साडी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तो बाय गाईज, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो बाय.